श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. तर Jyoti's Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघ तुम्ही बघू शकता आपण बनवणार आहोत ही छोटीशी नवरात्र स्पेशल बॅग. तर ही बॅग बनवण्यासाठी मी घेतलेला आहे बावीस बाय एकोणावीस इंचचा एक क्विल्ट केलेला कापड. त्याच्यामध्ये फॉर्मशीट, अस्तर आणि मेन फॅब्रिक तिघांना घेऊन मी उभ्या व आडव्या स्टिच करून घेतलेल्या आहे. आता बावीस इंचच्या बाजूने आपल्याला त्याला अशी घडी घालायची आहे आणि ह्या बाजूने अडीच इंच आणि वरच्या बाजूने पाच इंच घेऊन आणि आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, वरच्या दिशेने एक गोल आकार देण्यासाठी एक इंचचा आपण गोल आकार देणार आहोत आणि आता याला आपण कट करून घेणार आहोत खाल. हे बघा, इथे आता आपण पिनअप करून घेऊया. पिन केल्याने काय हलणार नाहीत. हे आता मी कट करून घेते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खालच्या बाजूने अडीच इंच, वरच्या बाजूने पाच इंच आणि वरून एक इंचाचा गोल आकार आणि हे मी कट करून घेतलेला आहे. सेम आता आपण दुसऱ्या बाजूने पिन लावून आणि आखून कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे मी आता पिना लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता ह्या पिना मी सर्व लावून घेतल्या आणि हे आखून घेतलेलं आहे आणि हे मी कट करून घेते. तुम्ही बघू शकता, हे बघा, आता जे आपले का कापल्यानंतर जे दोन भाग निघाले आहेत, दोन म्हणजे वरच्या साईडचे दोन आणि खालच्या बाजूचे दोन, हे बघा, तर यांना आडव्यामध्ये एक स्टिच मारा आणि दाबटीप मारून घेणार आहोत. तर आता हा मेन पार्ट मी घेतलेला आहे. जे आपले दोन भाग होते त्याच्यात एका दोन भागांच्या उभ्या उभ्यामध्ये स्टिच करायचे आहे आणि एकाचे आडव्यामध्ये. आता हे मी बेल्ट घेतलेले आहे. बेल्ट आहे आपले चौदा बाय चार इंचाचे. तर हे आता आपण इथे जे दोन पार्ट होते आडव्यामध्ये स्टिच केलेले, हे बघा, याचा आता आपण तिघं बाजूने स्टिच करून आणि पाकिट तयार करून घेऊया.
तर आता
आता हा मी मध्य काढलेला आहे मेन फॅब्रिकचा बॅगचा. आता मध्यापासनं एका बाजूला दोन इंच आणि दुसऱ्या बाजूला दोन इंच बेल्टसाठी दोन दोन इंच आपण घेतलेला आहे आणि जिथे दोन दोन इंच घेतला आहे तिथे आपण आता हे बेल्ट या पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. हे बेल्ट आता आपण असे ठेवून आणि स्टिच करून घेऊ.
हे बघा, आता मी इथे बेल्ट लावून घेतलेले आहे आणि हे पाकिट देखील मी लावून घेतलेलं आहे. हे दोघं बेल्ट आपले जॉईन झालेले आहेत, पाकिट जॉईन झालेले आहे. आता राहिलेला आहे वरचा भाग. तर वरचा भाग करताना जे साईडचे आज व्हिडिओ दाखवते आहे त्या पद्धतीने माप घेऊन आणि वरती जे आपलं अंतर उरणार आहे, जे माप उरणार आहे त्याच्याही आपल्याला पट्टी तयार करायची आहे. तर ही आता आपण खून दोघं साईडला खून करून आणि माप घेऊन आणि पट्टी तयार करणार आहोत. जर तुम्हालाही अशा नवनवीन बॅग शिकायच्या असतील किंवा स्टिच करून घ्यायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी छान सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपल्या बॅग असतात आणि तुम्ही देखील बघून आणि स्टिच करू शकता, कारण प्रत्येक ताईच्या हातामध्ये कोणती ना कोणती कला ही असतेच आणि लेडीज ही कोणतीही बाई ही हा प्रत्येक गोष्टीमध्ये पारंगत असते. कोणी कशामध्ये असतं, कोणी कशामध्ये असतं. फक्त एक प्रयत्न आणि एक पाऊल टाकण्याची गरज असते. तर ही मी आपली पट्टी तयार करते आहे. जे आपले साईडचे दोन पार्ट उरलेले होते त्यातला दोन पार्ट त्यातले दोन पार्ट घेऊन आणि मी चौदा बाय चार पाच इंचाचा हा आपला वरचा बेल्ट तयार केलेला आहे. आता याला आपण मधनं कट करून आणि चेन लावून घेऊयात. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही देखील बॅग बघून शिवू शकता आणि त्या सेल करू शकता आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये. हे बघा, आता त्याच मापाची मी चेन घेत आहे. ही चेन मी आता कट करून घेते आणि त्याला जॉईन करून घेते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, थोडे पण हेल्पफुल वाटत असतील तर प्लीज video la like करत जा, शेअर करत जा आणि तुम्हाला वाटेल तसे तुम्ही मला सजेशन करत जा कमेंटद्वारे. तर हे मी आता रनर टाकून घेते आणि हे आपले दोघं साईडला मी रनर टाकलेले आहेत. ही बॅग खूप स्पेसेबल येते, स्पेशली दांडियामध्ये दांडिया ठेवायला, पाण्याची बॉटल, मोबाईल वगैरे ठेवायला खूप छान अशी ही बॅग विथ पर्स तयार होते. हे बघा, आता हे दोघं साईडला मी आता पिन लावून घेत आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने करायचं आहे. पिन लावून घ्यायचं आहे आणि त्याचं सेंटर काढायचं आहे. बॅगचा देखील सेंटर काढायचा आहे. हे बघा, दोघं साईडचे सेंटरला घ्यायचे आहे आणि बॅगचं सेंटर सेंटरला सेंटर जोडून आणि तुम्हाला वाटेल तर पिनअप करा किंवा डायरेक्ट ही तुम्ही स्टिच करू शकता, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे पिनअप करत आहे. हे बघा, आता जसं ज्या पद्धतीने आपण पिना लावलेल्या आहे त्याच पद्धतीने शिलाई मारत जायची आहे आणि बॅग शिवत जायची आहे ह्याच पद्धतीने. हे बघा, खालून सुरू करायचं तर पूर्ण गोल आकार देत आणि स्टिच करत जायचं. हे बघा, मी आता ते शिवून घेतलेलं आहे आणि ही साईडची फिनिशिंगला नॉनवूनची पट्टी मी एक इंचाची पट्टी घेऊन आणि हे बघा पूर्ण मी फिनिशिंग दिलेली आहे आपल्या बॅगला, तुम्ही बघू शकता. आणि हे आपलं साईडचं पाकिट, हे बघा पूर्ण बॅग फिनिशिंगमध्ये तुम्हाला कुठेही नॉनवून किंवा फॉर्म शीट वगैरे काहीच दिसणार नाही. तर आता आपण ही आपली बॅगचा फायनल लुक बघूया. हे बघा, हा आपल्या बॅगचा आता फायनल लुक आहे. खूप सुंदर अशी बॅग आपली बनून तयार होते. तुम्ही नक्की क करून बघा, स्टिच करून बघा तिला. खूप खूप छान अशी आपली बॅग तयार होते. आणि फक्त एका कापडाच्या तुकड्यामध्ये ही बॅग आपली बनून रेडी झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही माझ्याकडनं देखील ही बॅग स्टिच करून घेऊ शकता. हे बघा, खूप छान अशी ही आपली बॅग बनून रेडी झालेली आहे. दिसायला छान, कॅरी करायला सोपी आणि खूप स्पेसेबल. हे बघा किती जागा आहे तिच्यामध्ये. हे पाकिट आहे आणि दोघं साईडने मी रनर टाकलेले आहे. अशी आपली बॅग तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की video la like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले Jyoti's Creation या मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आणि प्रत्येक ताईने करून बघा, खूप छान, सोपी आणि इझी अशी ही आपली hand purse, handbag ready झालेली आहे. चला तर मग भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. सर्व माझ्या प्रिय मैत्रिणींना व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.